तर मंडळी, झालेला विषय असा की मी गेलेली आजीकडं खूप दिवसातून आणि आम्ही जाणार होतो सोहळ्याच्या आडवं, म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा आहे ना फलटणमध्ये येणार होता आणि तिथं आम्ही जाणार होतो. आणि त्याच्यासाठी आजीनं वारकऱ्यांसाठी भरलेलं वांगं बनवायचं ठरवलेलं. मग त्याच्यासाठी तिनं वांगी घेतलेली हिरवी, ती कट करून घेतली. म्हणजे एका वांग्याला चार काफा पाडून घेतल्यानंतर खोबरं, लसूण आणि खडा मसाला हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून त्यामध्येच हळद आणि चवीनुसार मीठ टाकलं, सगळं मिक्स करून घेतलं आणि त्या वांग्यामध्ये भरलं. सगळं गजगजीत वांग्यामध्ये भरल्यानंतर हिरव्या मिरच्या पण कट करून घेतल्या आठ नऊ, त्यामध्ये पण हाय तोच मसाला भरला आणि नंतर एका पातेल्यामध्ये तेल टाकलं आणि ह्यामध्येच वांगी सगळी टाकून घेतली. मसाल्यानं भरलेल्या हिरव्या मिरच्या पण ह्यामध्येच टाकल्या आणि सगळं एकजीव करून घेतलं हलवून पातेलं आणि यावरती ताट झाकलं एक आणि मंद आचेवरती एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी सोडून दिलं. तर आणि हो, ह्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलाय चॅनलवर, तिथे जाऊन बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.